माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी घेतलं अंबाबाईचं दर्शन. कोल्हापुरात बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन विधिवत कुंकुमार्चन पूजा केली आहे. या पूजेनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते त्यांना अंबाबाईची म्हणजेच महालक्ष्मीची मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रामनाथ कोविंद यांनी मंदिराच्या इतिहासाबाबत माहिती जाणून घेऊन समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, माजी राष्ट्रपतींचे खाजगी सचिव अमरीक सिंग, अतिरिक्त सचिव जसवीर चोपडा, डॉक्टर मनोज कुमार, पन्हाळा प्रांताधिकारी डॉक्टर समीर शिंगटे, सचिव शिवराज नायकवडे आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.